अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक साहेब नूतन महाविद्यालय म्हणून आहे कनिष्ठ महाविद्यालय हे सर्व विद्यार्थी आहेत नमस्कार सर नमस्कार सर बोल बोल शिंदे सर बोल नमस्कार नमस्कार सर नमस्कार मंत्री साहेब आहेत करायला पाहिजे हा सगळं सांगा मन मोकळेपणाने सांगा हो सर आणि तुमच्यासाठी सर्व आम्ही करू जे तुम्हाला तिथं शाळेला आवश्यक आहे ते दादा सगळं करतील ते अगदी त्यांच्याकडे तुमच्या सगळ्या समस्या आणि सूचना सांगा चांगल्या धन्यवाद माहिती दे ना माझे नाव आहे था था। मी एकता आहे नूतन विद्यालय बिराणे चिंचून येते मी ताले... तालुका मालेगाव जिल्हा नाशिक काहीच नाही वाजू आधी घर दुरुस्त करायला घेतलेलं आहे मी बोललो उद्याला जर बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल तर मग तिथे असं बोलायला नको की आ, हा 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 तर आमचं सर्व स्टाफ पण आहे सर <laughs> नक्की हो आणि शैक्षणिक गुणवत्ता दर्जा वाढवण्याचं काम तुमचं आहे सर आणि तुमच्या काही अडचणी असतील मंत्री महोदयांना सांगा अगदी ते बघा पूर्ण असा मंत्री शाळा शाळांमध्ये व्हिजिट देणारा असा पर्यंत भेटला नव्हता एकदम आहे आम्ही परिचित आहोत साहेबांच्या कामासाठी मंत्री महोदयांचा तुम्ही आपल्या शाळांसाठी आपल्या संस्थेसाठी फायदा करून घ्या निश्चित झाला पाहिजे वातावरण चांगलं स्वच्छता राहिली पाहिजे टॉयलेट बाथरूम साफ झाले पाहिजे सगळं छोट्या छोट्या गोष्टी आहेत पिण्याचं पाणी ज्या काय अडचणी असतील तुम्ही मंत्री महोदयाला सर शाळेचा आवार पण दाखवतो नवीन शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे हो लावलं सर हो दरवर्षी लावतो हो सर नक्की हो सर हो सर